आणि आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news. मी सध्या उभा आहे पंढरपूर येथे चंद्रभागा नदीच्या तीरावरती. आपण पाहताय की उजनी आणि उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सध्या पंढरपूरमध्ये चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सुरू करण्यात आला आहे. या विसर्गामुळे चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे. त्यामुळे पंढरपुरातील जी नदी पात्रातील जी छोटी छोटी मंदिर आहेत ती सध्या पाण्यामध्ये गेलेली आहेत. या ठिकाणी जे बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रवाह दिसून येत आहे. नागरिकांनी सुरक्षितता बाळगावी, नागरिकांनी भीमा नदीच्या पात्रात उतरू नये असे आवाहन पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन यांच्या वतीने सातत्याने करण्यात येत आहे. आपण पाहिलं असेल तर पंढरपूरच्या भीमा नदीचं पात्र हे पूर्णपणे पाण्याने व्यापलेलं आहे. पंढरपूर शहरामध्ये भीमा नदीच्या पात्रामध्ये जे काही घाट आहेत, छोटे छोटे घाट, त्या घाटाच्या काही पायऱ्या देखील बुडायला सुरुवात झालेली आहे. आज सायंकाळच्या दरम्यान 1,10,000 क्युसेकच्या दरम्यान पाणी पंढरपूरच्या भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आलेले आहे. उजनी धरणातून ते पाणी उद्या सकाळपर्यंत किंवा उद्या दुपारपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. सध्या पुणे जिल्ह्यामध्ये सुरू असलेला पाऊस आणि भीमा नदीच्या पात्रामध्ये वीर धरणातून सुरू असलेला विसर्ग, त्याचबरोबर निरेतून सुरू असलेला विसर्ग आणि उजनी धरणातून सुरू असलेला विसर्ग, संगम येथून येणारा विसर्ग, एकत्रित हे सगळा विसर्ग पाहिल्यानंतर भीमा नदीच्या पाणी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे या भागात राहणाऱ्या नागरिकांनी मोठी दक्षता बाळगावी. तसेच पंढरपूरमध्ये येणारे जे काही भाविक असतील, नागरिक असेल, जे चंद्रभागा नदीमध्ये पाण्यामध्ये आंघोळी करता उतरत असेल, त्यांनी सुद्धा सतर्कता बाळगावी असे आवाहन नगरपालिका प्रशासनाच्या वतीने वारंवार करण्यात येत आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी पूर्णपणे ह्या पात्रामध्ये जाण्याकरिता प्रतिबंध करण्यात आलेला आहे. नागरिकांना पुन्हा या ठिकाणी पात्रामध्ये उतरू दिले जात नाहीये. पूर्णपणे पंढरपूर नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी नागरिकांना वारंवार आवाहन करण्यात येत आहे. तरी देखील काही नागरिक आपला जीव धोक्यामध्ये घालून या ठिकाणी नदीच्या पात्रामध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहेत. पोलीस प्रशासनाचे मात्र या ठिकाणी कुठेही दुर्लक्ष दिसून येत आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे होमगार्ड असतील किंवा पोलीस प्रशासनाचे कुठलेही कर्मचारी असतील ते या ठिकाणी कुठेही दिसून येत नाहीये. विशेष म्हणजे पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्राला जे लोक येत आहेत त्या लोकांना दर्शनासाठी, या पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, तीर्थक्षेत्राला दर्शनासाठी येणाऱ्या नागरिकांची, भाविकांची संख्या मोठी असते. त्याच अनुषंगाने सध्या श्रावण मासारंभ चालू असल्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये अनेक भाविक पंढरपूरला स्नानाकरिता येत असतात. हे सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन पोलीस प्रशासनाने या ठिकाणी बंदोबस्त तैनात करावा, पोलीस प्रशासनाने या ठिकाणी होमगार्डची नियुक्ती करावी अशी मागणी भाविकांमधून केली जात आहे. अनेक वेळा पंढरपूरमध्ये भाविकाला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे अनेक भाविकांचा बुडून मृत्यू देखील झालेला आहे. या घटना सातत्याने वारंवार घडत आहेत. मात्र याकडे मात्र प्रशासन कधी लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. एकीकडे पाहिली तर नगरपालिकेची लाईफ जॅकेट असणारी बोट मात्र इथे कुठेही दिसून येत नाही. नगरपालिकेच्या वतीने असणारी नागरिकांच्या सोयी सुविधाकरिता, भाविकांच्या सोयीकरिता जी असणारी अतिदक्षता विभागाची जी बोट आहे, लाईफ जॅकेट असणारी जी बोट आहे किंवा नगरपालिकेच्या वतीने अतिदक्षता देण्यासाठी, नागरिकांच्या सुरक्षेसाठी, भाविकांच्या सुरक्षेसाठी जे काही बोट असते ते बोट मात्र या ठिकाणी कुठेही दिसून येत नाही. त्यामुळे नगरपालिका प्रशासनाची बोट कुठे गेली, आपत्ती व्यवस्थापन कुठे गेलं? आपत्ती व्यवस्थापन करणारे जिल्हाधिकारी असतील, आपत्ती व्यवस्थापन करणारे तहसीलदार असतील, आपत्ती व्यवस्थापन करणारे पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील, त्यांनी या ठिकाणी नदीच्या पात्रामध्ये यावं, या ठिकाणी असलेल्या नगरपालिकेची बोट दाखवावी, अग्निशामक दलाची गाडी कुठं आहे ते दाखवावी, जवान दाखवावे जे आपत्ती व्यवस्थापन नागरिकांची सुरक्षा करतात आणि नागरिकाच्या सुरक्षेसाठी प्रशासन कितपत सज्ज आहे याची प्रचिती त्यांनी करून द्यावी अशी मागणी भाविकांमधून केली जात आहे. Bureau report, Rokhthok Maharashtra news, Pandharpur.